नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कोट्यावधी सदस्यांसाठी चांगली बातमी. आता 1 लाख नव्हे तर 5 लाखपर्यंत मिळणार ऑटो सेटलमेंट. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची, आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कोट्यावधी सदस्यांसाठी एक चांगली बातमी समोर येत आहे. सदस्यांच्या विविध गरजेसाठी सुरू करण्यात आलेली ॲटो सेटलमेंटची मर्यादा आता वाढवण्यात आलेली आहे. ही मर्यादा 1 लाख रुपयेवरून थेट 5 लाख रुपये करण्यात आलेली आहे आणि याचा फायदा 7.5 कोटी सदस्यांना थेट होणार आहे. श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या सचिव यांनी नुकत्याच झालेल्या बैठकीत हा महत्त्वाचा आणि फायद्याचा निर्णय घेतलेला आहे. EPFOच्या निर्णयानंतर आता सदस्य 5 लाखपर्यंतचा PF काढू शकतात. Auto settlement and advance claim सर्वात आधी कोरोना काळात सुरू करण्यात आलेली होती. त्यावेळी त्याची मर्यादा 50,000 रुपये होती. तर 2024मध्ये ही मर्यादा वाढवण्यात आली असून 50,000 रुपयेवरून 1 लाख रुपये करण्यात आली होती. मात्र आता ही मर्यादा पुन्हा 1 लाख रुपयेवरून 5 लाख रुपये करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.